गणित दिले बघा, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम बघा आपली ट्रिक जे की सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे, वीस या दोघां दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि या दोन संख्येची बेरीज करायची. किती येणार आहे? वीस गुणिला तीस छेदामध्ये पन्नास, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथे किती येणार आहे? चार, चार त्रिक बारा. बरं, ही पद्धत वापरायची का? आलं उत्तर, पण ही पद्धत वापरायची का? तर मुळीच नाही, विसरून जाणे. कारण काय, तुम्हाला हे पद्धत शिकवणारे मास्तर, मला त्यांच्यावरती वैयक्तिक टीका नाही करायची, पण ह्या ट्रिकमधून कोणाचा फायदा होतो माहिती आहे का? तुम्हाला चार सात चार पाच सेकंदात याचं उत्तर येतं ह्या टाईपच्या गणिताला. पण हा जर गणित का कशा प्रकारचा आला की तो दोन दिवसात काम सोडून गेला, त्याने तीन दिवसाआधी काम सोडून गेला, तर त्या मास्तरासोबत तुम्ही पण तोंडात बोट घालून त्या एक्झाममध्ये डोकं फोडत बसणार आहे का? तर काय करायचं आहे, अशा गोष्टी टाळायच्या आहेत आणि मी सांगितलेल्या पद्धती एकदा फॉलो करून बघा, शिकण्याचा प्रयत्न करा. तुमचं नॉलेज आहे त्याबद्दल वाद नाही, मी पण तुमच्याच फेजमधून गेलेलो आहे, ह्या पद्धती मी स्वतः वापरलेल्या आहे आणि नंतर शेवटी पस्तावलेलो आहे. तर स्वतःचं अक्कल ज्ञान आहे ना, ते स्वतःजवळ ठेवा, थोडंसं मेंदू पुसट करा आणि काही नवीन गोष्टी शिकायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अवघड गणितं आली तर नक्कीच फायदा देतील. बघा काय आहे ते अवघड प्रकार. अवघड प्रकार म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे ती समजून घ्या पहिले. ए करतोय, एक व्यक्ती करत आहे वीस दिवसात, दुसरा करत आहे तीस दिवसात. या दोघांचा आपल्याला घ्यायचा आहे लसावी. ह्या लसावी काय येतो? हा लसावी येतो, बरं जाऊ द्या, मी पहिले डायरेक्टच ह्या लसावी किती येतो? ह्या दोघांचा लसावी येतो साठ. मग हा जर साठ येत आहे तर ह्याला मानायचं की ह्या आहेत त्यांना काम करायचं, किती काम करायचं? साठ खुर्च्या बनवायच्या. ह्याने किती दिवसात खुर्च्या बनवल्या? पहिल्याने पहिल्याने केल्या वीस दिवसात. मग त्याने प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्या असेल? तर वीस साठ खुर्च्या बनवल्या त्याने वीस दिवसामध्ये, तर साठ भागीला वीस म्हणजेच तीन खुर्च्या बनवल्या असतील. सेम तसंच दुसऱ्याने साठच खुर्च्या बनवल्या, तेच काम करायचं आहे, तेच काम करण्यासाठी तेच काम करण्यासाठी ना तेच काम किती आहे? साठ खुर्च्या बनवायचं. ह्याने किती दिवसात बनवल्यात त्या? साठ तीस दिवसात. मग ह्याने प्रत्येक दिवशी किती खुर्ची बनवली असेल? साठ भागीला तीस म्हणजेच दोन खुर्च्या. या दोघांचा गुणाकार साठ, या दोघांचा गुणाकार साठ. आणि ह्याचं काय आहे, हे जे तीन आलेलं आहे प्रत्येक दिवसांच्या खुर्च्या आहे. आणि जर दोघं ए आणि बी असे दोन व्यक्ती आहेत असं समजा, हा ए आहे हा बी आहे, तर ए आणि बी हे जर दोघं एकाच सोबत दिवसात एकाच दिवशी सोबत आले तर त्यांनी एका दिवसात किती काम केलं असतं? ह्याने तीन खुर्च्या बनवल्या असत्या, ह्याने दोन खुर्च्या बनवल्या असत्या. आणि काय आहे की एका दिवसात त्यांच्या पाच खुर्च्या बनवून झाल्या असत्या, एका दिवसात त्यांच्या पाच खुर्च्या बनवून झाल्या असत्या. आणि अशा एकूण किती खुर्च्या बनवायच्या आहे? साठ खुर्च्या बनवायच्या आहे, भागीला पाच किती येणार आहे? बारा पंचे साठ.
बरं, तुम्हाला वाटत असेल की ह्याला मला खूप वेळ लागत असेल तुम्हाला एक्सप्लेन करताना, पण काय आहे तुमचं डोकं लावायचं काम आहे का? वीस तीस घ्या, इथे यांचा लसावी साठ, इथे भाग दिला तर इथे तीन येतो, इथे दोन येतो, या दोघांची बेरीज झाली पाच, साठ भागीला पाच किती येतं? बारा दिवस. ठीक आहे, किती वेळ लागतो? सहा सेकंद नाही लागत. हे तुम्हाला करायला पण वेळ लागेल. जर समजा तीन जण आले तर तुम्ही काय करणार? एक्स वाय दहा प्लस वीस गुणीला दहा, नाही तीस गुणीला दहा प्लस दहा गुणीला वीस गुणीला तीस भागीला काय करणार आहे या दोघांची बेरीज, असं काहीतरी आहे ते. तर ती पद्धत मला माहिती आहे, म्हणजे मी विसरून गेलो आता, कारण की काय आहे ते आउटडेटेड गोष्टी आहेत त्या, त्या गोष्टी शिकण्यात काही अर्थ नाही आहे. बघा आता कन्सेप्ट समजून सांगतो. इथे काय करायचं, दिवस लिहायचे सर्वप्रथम, दिवस लिहायचे वीस दिवस तीस दिवस. किती लसावी कसा काढायचा, याचा लसावी आला साठ. कसा काढायचा लसावी? मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा, तीस एक तीस, तीसला वीसने भाग जातो का? तर मुळीच जात नाही. तीस दुनी साठ, साठला वीसने भाग जातो का? तर भाग गेला. पहिली संख्या असते तुमची लसावी. बरं समजा तुमच्या लसावी चुकला, चुकून तुम्ही एकशे वीस केला तरीही तुमचं उत्तर योग्यच येणार आहे, चुकणार नाहीये. ठीक आहे, तुम्ही म्हणसाल की एकशे वीस नाही उत्तर येऊ शकत नाही, लसावीच यायला पाहिजे, असा काही प्रकार नाही याच्यामध्ये. आता हे जे साठ आलेलं आहे बघा, हे दिवस होते, हे एने एक काम वीस दिवसात केलं, बीने तेच काम तीस दिवसात केलं. तेच काम म्हणजे काय की हे, हे काम मानायचं आहे, हा जो लसावी आलाय हे मानायचं आहे की एकूण काम आहे, एकूण काम आहे की ते काम आहे साठ खुर्च्या बनवायचं, ते काम आहे साठ खुर्च्या बनवायचं. तर साठ खुर्च्या बनवायचं आहे. जर एने ते काम वीस दिवसात केलं तर ए प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवणार आहे? तर साठ भागीला वीस, साठ भागीला वीस किती खुर्च्या बनवून झाल्या रे त्याच्या प्रत्येक दिवशी तीन खुर्च्या बनवून झाल्या. ही झाली त्याची क्षमता, ही झाली त्याची क्षमता. खुर्च्या प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे प्रति दिवस. ठीक आहे, सेम तसंच बी साठी काय होणार आहे, साठ खुर्च्या बनवत आहे तीस दिवसामध्ये, साठ भागीला तीस किती येणार आहे, दोन खुर्च्या प्रति दिवस, दोन खुर्च्या प्रति दिवस. ठीक आहे, मग आता दोघांनी मिळून ज्यावेळेस एक दिवस काम करतील सोबत, दोघं मिळून सोबत एक दिवस काम करतील तर तीन आणि दोन किती खुर्च्या येणार आहे, पाच खुर्च्या येणार आहे. आणि जर दोघं मिळून तेच काम करणार आहे, ते का बघा दोघे ते काम, ते काम म्हणजे किती, साठ खुर्च्या बनवायचं भागीला किती, दोघे मिळून एका दिवसात जर पाच खुर्च्या बनवत आहे, दोघे मिळून एका दिवसात जर पाच खुर्च्या बनवायचं आहे बनवत आहे तर साठ दिवसात किती खुर्च्या बनवतील, तर साठ भागीला पाच किती येतील, साठ भागीला पाच किती येणार आहे, बारा पंच साठ, बारा दिवस लागतील त्यांना. ऑप्शन क्रमांक किती उत्तर येणार आहे, दोनच उत्तर येणार आहे. आता तुमच्यावरती बघा, कन्सेप्ट समजून घ्यायचा असेल तर घ्या, नाहीतर आग लावून द्या.
हे तुमच्यावरती आहे, किती अवघड शिकायचं आहे आणि कुठेपर्यंत शिकायचं आहे ही तुमच्या आवडीवरती निवडीवरती डिपेंड आहे. नंतर तुम्ही इथे अडकून पडणार असाल तर इथंच अडकून पडा, गुणाकार भागाकार करत बसा. जर तुम्हाला कोणताही डाऊट्स असेल, मला पाठवायचं असेल तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेले आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात माझा कोर्स संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.